लोकसभा निवडणुकीचे 4 टप्पे आतापर्यंत पूर्ण झाले असून महाराष्ट्रातील मुंबई आणि ठाणे भागातील महत्त्वाच्या जागांचं मतदान अजून बाकी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंगळवारी वाराणसीमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान अबकी बार 400 पारचा नारा देत नरेंद्र मोदींनी देशभरातील वातावरण आधीच ढवळून काढलं होतं. आपण 10 वर्षात केलेली विकास कामं हा फक्त ट्रेलर असून विकासाचा पिक्चर दाखवून अजून बाकी आहे असं म्हणत नरेंद्र मोदींनी भाजप आणि एनडीए आघाडीला पुन्हा विजय करण्याचं आवाहन जनतेला केलं. देशभरातील बहुतांश ठिकाणचा प्रचार हा नरेंद्र मोदींच्या नावावर मत मागूनच करण्यात आला. 10 वर्षांनंतरही केंद्रात सत्ता मिळवायची असेल तर मोदी कार्ड वापरल्याशिवाय पर्याय नाही असंच वातावरण देशात करण्यात आलं. दरम्यान मोदींना विरोध करण्यासाठी तयार झालेल्या इंडिया आघाडीला निवडणुकीआधीच सुरुंग लागला होता. नितीश कुमार यांनी इंडिया आघाडी सोडून भाजपासोबत घरोबा केला, तर हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल या 2 मुख्यमंत्र्यांना तपास यंत्रणांच्या माध्यमातून अटक करण्यात आली. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवलं. या सगळ्यामुळं मोदींचं निवडून येणं पुन्हा निश्चित आहे असा संदेश जनतेत जाऊ लागला होता. मात्र इंडिया आघाडीतील इतर घटक पक्षांनी झालेली पडझड रोखण्यात यश मिळवलं. मोदींच्या काळात वाढलेली महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी, महिलांवरील अत्याचारांच्या बाबतीत असलेली निष्क्रियता, शेतकऱ्यांचे होणारे हाल, इलेक्ट्रल बॉन्ड्सचं प्रकरण, मोदी सरकारची उद्योजकांसाठी असलेली प्रो भूमिका, उद्योगपतींची माफ केलेली कर्ज, घोटाळ्यांचा आरोप असलेल्या लोकांना सोबत घेऊन बनवलेली सरकार या मुद्द्यावर विरोधकांनी नरेंद्र मोदींना आणि एनडीए आघाडीला घेरण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडल्यामुळं भाजप आणि युती सरकार विरोधात लोकांमध्ये नाराजीचा सूर असून uddhav thackeray आणि sharad pawar यांच्यासाठी सहानुभूतीचं वातावरण असल्याच्या चर्चा राज्यात केल्या जाऊ लागल्या. लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडल्यानंतर ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी महाविकास आघाडी राज्यात 30 ते 35 जागा मिळवेल असा अंदाज वर्तवला. पण खरंच त्यांच्या दाव्यात तथ्य आहे का? ग्राउंडवर नेमकी परिस्थिती काय आहे? सहानुभूतीच्या लाटेपलीकडे जाऊन कुठला उमेदवार विजयाच्या अगदी जवळ आहे? महाराष्ट्रात वर्चस्व नेमकं कुणाचं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. विविध मतदारसंघातील लोकांची मतं काय आहेत त्यांचे व्हिडिओ तुम्ही vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलवर पाहिले असतीलच. आता या व्हिडिओमधून महाविकास आघाडी महाराष्ट्रात कुठं कुठं महायुतीला धक्का देऊ शकते त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, विदर्भाचा विचार करता इथे नागपूर आणि वर्धा वगळता 10 पैकी 8 जागांवर महाविकास आघाडीच्या सीट लागण्याची शक्यता आहे असा अंदाज काही राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. त्यापैकी पहिला आहे गडचिरोली चिमूर मतदारसंघ. भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान यांच्या तिथं लढत झाली. नेते यांच्या विरोधात तिथं अँटी इन्कम्बन्सी होती, तर गांधीवादी विचारांचा प्रसार, प्रचार आणि आदिवासींसाठी काम या मुद्द्यांवर किरसान प्लसमध्ये होते. भाजपच्या धोरणांविषयी इथल्या लोकांमध्ये ग्राउंडवर नाराजी दिसून आली. विजय वडेट्टीवार यांनी विशेष लक्ष घातल्यानं या ठिकाणी किरसान यांच्या पारड्यात सध्या तरी झुकतं माप दिसत आहे. पण नेते यांनीही प्रचारात दम दाखवल्यानं खरं चित्र जूनला स्पष्ट होईल. पुढे चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विरुद्ध भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांच्यात थेट लढत झाली. बाळू धानोरकर यांच्या मृत्यूनंतर असलेली सहानुभूती, धानोरकर यांची स्वतः लक्ष देऊन राबवलेली प्रचार यंत्रणा, भाजपमधील नाराज घटकांना सोबत घेऊन केलेलं काम या गोष्टी काँग्रेससाठी जमेच्या होत्या.
मुनगंटीवार हे स्वतः दिल्लीला जाण्यासाठी इच्छुक नसल्यानं या निवडणुकीत त्यांनी कितपत मन लावून काम केलं याविषयी शंका आहे. तसंच त्यांनी केलेलं वादग्रस्त वक्तव्याचा ही लोकसभा निवडणुकीत परिणाम दिसून आला. त्यामुळं तिथं धानोरकर मुनगंटीवार यांच्यापुढे तगडं आव्हान उभं करतील असं बोललं जात आहे. त्यानंतर रामटेकमधून शिवसेना शिंदे गटातर्फे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामसुंदर बर्वे अशी लढत पाहायला मिळाली. बर्वे यांच्यासाठी त्यांच्या पत्नी रश्मी आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार, अनिल देशमुख यांनी मेहनत घेतली. पारवे हे ऐनवेळी काँग्रेसमधून आयात केलेले उमेदवार असल्यानं त्यांच्याविषयी फार चांगलं वातावरण मतदारसंघात नव्हतं. लोकांमध्ये असलेल्या संपर्काचा फायदा काँग्रेसला होऊन बर्वे यांची सीट लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण तरी लढाई टफ असेल हे नक्की. पुढे भंडारा गोंदिया भागात काँग्रेसच्या प्रशांत पडोळे विरुद्ध भाजपच्या सुनील मेंढे यांच्यात थेट लढत होती. नाना पटोले यांच्या प्रभावामुळे या ठिकाणी काँग्रेस उमेदवार प्लसमध्ये होता. भाजपच्या राज्यातील आणि केंद्रातील सत्तेविरुद्ध असलेल्या नाराजीचा फटका इथल्या उमेदवाराला होईल अशा स्थानिकांच्या प्रतिक्रिया होत्या. या ठिकाणी सुद्धा काँग्रेसचे पडोळे भाजपच्या मेंढे यांना जड जाण्याची शक्यता आहे. अकोल्यात भाजपचे अनुप धोत्रे, वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे अभय पाटील अशी तिघांमध्ये लढत झाली. या जागेवर मागील 4 लोकसभा निवडणुकीत मतविभाजनाचा फटका काँग्रेस आणि आंबेडकर यांना बसल्याचं स्पष्टपणे दिसून आलेलं असताना यंदाही त्याचीच पुनरावृत्ती होण्याची चिन्ह आहेत. आंबेडकर तिसऱ्या स्थानावर राहण्याची शक्यता असून धोत्रे यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी, भाजपच्या धोरणांविरोधातील जनतेचा रोष यामुळे अनेक वर्षांनी काँग्रेसला या ठिकाणी विजयाची संधी निर्माण झालेली आहे. या जागेवर काँग्रेसचं पारडं भाजपपेक्षा किंचित सरस आहे, पण त्याहून जास्त वंचित फॅक्टर तिथे ऍक्टिव्ह असल्यानं लढाई वंचित आणि काँग्रेसमध्ये 50-50% अशी आहे. त्यानंतर बुलढाण्यात शिवसेना ठाकरे गटातर्फे नरेंद्र खेडेकर, शिवसेना शिंदे गटातर्फे प्रताप जाधव तर अपक्ष उमेदवार म्हणून रविकांत तुपकर यांनी निवडणूक लढवली. रविकांत तुपकर यांना सामान्य शेतकरी वर्गाचा मोठा पाठिंबा असला तरी तो विजय मिळवण्यासाठी पुरेसा आहे असं वाटत नाही. प्रताप जाधव यांना शिवसैनिकांच्या रोषाचा सामना करावा लागू शकतो. त्या तुलनेत उद्धव ठाकरेंविषयीची सहानुभूती, शिवसैनिक आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेल्या कामामुळे नरेंद्र खेडेकर हे अपेक्षित बहुमत मिळवून निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाते. पण ऐनवेळी रविकांत तुपकर यांनी आघाडी घेतली तर नवल वाटायला नको. अमरावतीमध्ये भाजपतर्फे नवनीत राणा, काँग्रेसतर्फे बळवंत वानखेडे, रिपब्लिकन सेनेतर्फे आनंदराज आंबेडकर तर प्रहार पक्षातर्फे दिनेश बुब यांनी निवडणूक लढवली. नवनीत राणा यांच्या विरोधात मतदारसंघात तीव्र नाराजी होती. sharad pawar आंनी 2019ला राणा यांना पाठिंबा देऊन चूक केली असं विधान केल्यानं राणा यांच्या विरोधात वातावरण गेलं. प्रहार पक्ष हा नवनीत राणा यांना अप्रत्यक्ष मदत करत असल्याच्या चर्चा मतदारसंघात होत्या. आनंदराज आंबेडकर यांना वंचित आघाडीने पाठिंबा दिला असला तरी त्यांचा विशेष फरक पडेल असं वाटत नाही. या ठिकाणी सध्या बळवंत वानखेडे यांचं पारडं जड असून ते निवडून येण्याची शक्यता वाढलेली आहे. पुढे वाशिम यवतमाळमध्ये शिवसेना ठाकरे गटातर्फे संजय देशमुख तर शिवसेना शिंदे गटातर्फे राजश्री पाटील यांनी निवडणूक लढवली. 5 वेळच्या खासदार भावना गवळी यांचं तिकीट कापून ते राजश्री पाटलांना मिळालं. मतदारांमध्ये गवळी आणि पर्यायानं eknath shinde यांच्या विरोधात असलेल्या नाराजीचा फटका राजश्री पाटलांना बसू शकतो. संजय देशमुख यांची मतदारसंघात चांगली हवा असल्यानं त्यांचा विजय इथून निश्चित मानला जात आहे.
पण राजश्री पाटील यांच्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी प्रचंड ताकद लावलेली होती. त्यामुळे समसमान विजयाची संधी असलेल्या त्या जागेचा फैसला 4 जूनलाच होईल. दरम्यान आता मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव पाडल्याचं दिसून आलाय. इथल्या बीडच्या जागेवर दोन्ही उमेदवारांची 50-50% जिंकण्याची शक्यता सोडली तर इतर ठिकाणी महाविकास आघाडी बाजी मारेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. परभणीमध्ये शिवसेना ठाकरे गटातर्फे संजय जाधव तर महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षातर्फे महादेव जानकर यांनी निवडणूक लढवली. मराठा विरुद्ध धनगर, स्थानिक विरुद्ध बाहेरचा असं स्वरूप या लढतीमध्ये देण्यात आलं. बॉस म्हणून ओळख असलेल्या संजय जाधवांनी प्रचारात कुठलीही कसर सोडली नाही. या ठिकाणी जानकर चांगली टक्कर देतील, पण अंतिम विजयाचं पारडं संजय जाधव यांच्याकडे झुकलेलं राहील असं बोललं जातंय. त्यानंतर धाराशिवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या अर्चना पाटील विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाच्या ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये थेट लढत झाली. फोनवर सहज उपलब्ध होणारा खासदार अशी ओळख असणाऱ्या ओमराजे निंबाळकर यांना सुरुवातीला सोपी वाटणारी निवडणूक अजित पवारांच्या वाढत्या दौऱ्यांनी चुरशीची झाली. फडणवीस यांनी निवडणुकीत जातीनं लक्ष घातल्यानं निंबाळकर काहीसे अडचणीत सापडले होते. मात्र शिवसैनिकांनी जोर लावल्यानं आणि निंबाळकर यांची स्वतःची मतदारसंघातली क्रेज पाहता तेच विजयी होतील अशी परिस्थिती आहे. पुढे हिंगोलीमधील लढत शिवसेना ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध शिवसेना शिंदे गटाच्या बाबुराव कदम कोहळीकर यांच्यात झाली. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापल्याचा फटका शिंदे गटाला बसू शकतो. शिवाय शिंदे यांच्या विरोधात असलेली नाराजी आणि ठाकरे यांच्यासोबत असलेली सहानुभूती यामुळे नागेश पाटील यांच्या विजयाचे चान्सेस वाढलेले आहेत. पण फाईट टफ आहे हे आपण विसरू शकत नाही. पुढे जालना येथील लढत तिरंगी झाली. भाजपतर्फे रावसाहेब दानवे, काँग्रेसतर्फे डॉक्टर कल्याण काळे आणि अपक्ष मंगेश साबळे हे निवडणूक रिंगणात होते. मराठा आरक्षण आंदोलनाचे केंद्रबिंदू असणारा अंतरवली सराटी हे गाव जालन्यातीलच. या आंदोलनाचा फटका दानवे यांना बसण्याची दाट शक्यता आहे. मंगेश साबळे साधारण लाखभर मतं घेतील असा अंदाज असला तरी त्या मतांचा फटका काळे यांच्याऐवजी दानवे यांना बसेल असं बोललं जाते. पण दानवे जालन्याचे किंग मेकर म्हणून ओळखले जातात. तळागाळातील कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण केल्यानं सहजासहजी ते मैदान सोडणार नाहीत आणि खिंड लढवून धरतील असं बोललं जातंय. पुढे नांदेड लोकसभा जागेवर भाजपाचे प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण अशी थेट लढत झाली. वंचित बहुजन आघाडीनं या ठिकाणी उमेदवार दिला असला तरी त्याची विशेष चर्चा झाली नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितकडून 1.5 लाखांहून अधिक मतं घेतलेल्या यशपाल भिंगे यांनी यंदा काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं. प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी, अशोक चव्हाणांनी केलेलं पक्षांतर याचा फटका भाजपाला बसणार असून या ठिकाणी वसंत चव्हाण यांचा विजय निश्चित मानला जात आहे. पण येणाऱ्या काळात विजयाचं चित्र अधिक स्पष्ट होईल. त्यानंतर मराठवाड्याच्या कारभाराचं एक मुख्य केंद्र असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना ठाकरे गटातर्फे चंद्रकांत खैरे, MIM पक्षातर्फे विद्यमान खासदार इम्तियाज जलील आणि शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांनी निवडणूक लढवली. संदीपान भुमरे या लढाईत तिसऱ्या नंबरवर फेकले जातील असा अंदाज वर्तवला जातोय. गेल्यावेळी हर्षवर्धन जाधवांनी केलेल्या मतविभाजनाचा फटका चंद्रकांत खैरेंना बसला होता. यावेळी मात्र ती चूक सुधारण्यात त्यांना यश आले असंच म्हणावं लागेल. महाविकास आघाडीनं व्यवस्थित काम केलेलं असल्यास या ठिकाणी खैरे यांचा विजय निश्चित आहे. अर्थात जलील हे मात्र तिथं तगडी लढत देतील हे नाकारून चालणार नाही. पुढे लातूरमध्ये भाजपाचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे अशी लढत झाली. शृंगारे यांचा विशेष प्रभाव लातूरमध्ये मागील 5 वर्षात पडला नाही. केवळ मोदींच्या नावावर मतं मागून जमणार नाही ही वस्तुस्थिती यावेळी मतदारांच्या वर्तणुकीतून स्पष्टपणे दिसत होती. दिलीपराव देशमुख आणि इतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी काळगे यांचं जोमाने काम केल्यानं ही जागा भाजपाच्या हातून जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. आता पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसला पोषक वातावरण असणारा भाग मानला जातो. मागील 10 वर्षात मात्र यामध्ये काही बदल दिसून आले. भाजपने ajit pawar, उदयनराजे भोसले, शिवेंद्रसिंह राजे भोसले यांसारखे नेते गळा लावल्यानं राष्ट्रवादीची काहीशी पिछाट या भागात झाल्याचं पाहायला मिळालं. सध्या तरी मतदानानंतरच्या आकडेवारीत पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सांगली, मावळ, सोलापूर आणि अहमदनगर या जागांवर महायुतीचा उमेदवार निवडून येईल अशी शक्यता आहे. या व्यतिरिक्त 7 जागांवर महाविकास आघाडी विजय मिळवेल. त्यापैकी पहिली म्हणजे कोल्हापूरच्या जागेवर शाहू महाराज विक्रमी मतांनी निवडून येतील असं बोललं जात आहे. शिंदेच्या बंडामुळे संजय मंडलिक यांच्या विरोधात तसेच भाजपच्या दडपशाही सरकारविरोधात कोल्हापूरमध्ये भरपूर वातावरण निर्मिती करण्यात आली. सतेज पाटलांनी संपूर्ण मॅनेजमेंट सांभाळत शाहूंचा विजय पक्का केला. बारामतीमध्ये लढत अतिशय चुरशीची झाली असून सुप्रिया सुळेंच्या पराभवासाठी संपूर्ण ताकद लावून सुद्धा काही हजार मतांनी विजय मिळवण्यास सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यशस्वी ठरेल असं बोललं जातंय. सुनेत्रा पवारांचा कमी अनुभव, अजित पवारांवरील भ्रष्टाचारांचे आरोप आणि भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाविषयी असलेली नाराजी याचा फायदा सुप्रिया सुळेंना होईल असा अंदाज काही विश्लेषकांनी व्यक्त केलाय. पुढे साताऱ्यात भाजपचे छत्रपती उदयनराजे भोसले विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे शशिकांत शिंदे असा थेट सामना झाला. राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपमध्ये गेलेल्या उदयनराजेंबद्दल मतदारसंघात नाराजीचं वातावरण आहे. तसंच शरद पवारांसाठी असलेली सहानुभूती ऐन निवडणुकीच्या केंद्रस्थानी राहिलेली पाहायला मिळाली. महायुतीमध्ये सहभागी असणाऱ्या मित्र पक्षातील आमदारांना सोबत घेऊन सुद्धा जनतेच्या मनात असलेला शरद पवारांविषयीचा कल भाजप बदलू शकत नाही. या ठिकाणी शशिकांत शिंदे कमी फरकाने का होईना निवडून येतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यानंतर माढ्यातील लढतीबद्दल बोलायचं झाल्यास sharad pawar गटाचे धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात खूपच अटीतटीचा सामना आहे. पण विजयसिंह मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर एकत्र आल्यानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात मतदारसंघात वातावरण तयार झालं. त्यात धैर्यशील मोहिते पाटलांनी कोटींच्या विकास कामांच्या जाहिरातीबाजीवरून विद्यमान खासदारांना धारेवर धरलं. पाण्याच्या प्रश्नाला हात घालून मोहिते पाटील यांनी मतदारसंघात प्रचाराच्या दरम्यान आघाडी घेतलेली पाहायला मिळाली. पण शेवटी निकालात धाकधूक आहेच. दोन्ही उमेदवारांचे 50-50 चान्सेस आहेत. पुढे शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांनी स्वतःच्या वैयक्तिक करिश्म्यावर आणि sharad pawar यांना असलेल्या सहानुभूतीच्या जोरावर लोकसभा निवडणुकीचं मैदान मारतील असं बोललं जात आहे. पण शिवाजीराव आढळराव हे तगडे उमेदवार आहेत. त्यांचा जनसंपर्क अफाट आहे. तरी त्यांचं बिलकुल दडपण न घेता अमोल कोल्हे यांनी स्वतःच्या परफेक्ट नियोजनानं राष्ट्रवादीतील आणि शिवसेनेतील जुने सहकारी सोबत घेत यंदाची निवडणूक लढवली. मतदारसंघात केलेली कामं, शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडणं आणि चुकीच्या गोष्टींवर बिनधास्त ताशेरे ओढणं या स्टाईलमुळे कोल्हे आढळरावांना भारी पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिर्डीच्या जागेवर मागील 2 निवडणुकात विजयी झालेल्या सदाशिव लोखंडे यांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसण्याची शक्यता आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपला अनुभव आणि ठाकरे गटाला असलेली सहानुभूती सोबत घेऊन यंदाची निवडणूक लढवली. शिवाय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी त्यांना मदत केली. लोखंडे यांच्याविषयी स्थानिक भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. त्याचा फटकाही त्यांना या निवडणुकीत बसलाय.
पुढे हातकणंगलेच्या जागेवर सत्यजित पाटील सरुडकर यांचा विजय जवळपास निश्चित मानला जाते. धैर्यशील माने या विद्यमान खासदारांविरोधात नाराजी, राजू शेट्टी यांना वंचितच्या DC पाटलांकडून झालेल्या मतविभाजनाचा फटका आणि महाविकास आघाडीच्या मतदारांनी उत्स्फूर्तपणे केलेले मशालीचं काम यामुळे इथला विजय शिवसेना ठाकरे गटासाठी सोपा झालाय असं बोललं जातंय. सत्यजित पाटील पहिल्या तर राजू शेट्टी दुसऱ्या क्रमांकावर राहण्याची शक्यता आहे. दरम्यान पुढे कोकणातील कल्याण वगळता 5 जागांवर महाविकास आघाडीची मोहर उमटण्याची शक्यता वर्तवली जाते. कल्याणमध्ये स्वतःच्या ताकदीवर आणि मुख्यमंत्री असलेल्या वडिलांच्या सहकार्यानं श्रीकांत शिंदे निवडून येतील असा एक अंदाज आहे. ठाण्यामध्ये राजन विचारे यांना कोणतंही चॅलेंज नाही असंच एकूण चित्र आहे. भाजपचा विरोध पत्करून नरेश म्हस्के यांना दिलेली उमेदवारी एकनाथ शिंदेंना महागात पडणार आहे. ठाण्यात एकनिष्ठता आणि सहानुभूतीमुळे राजन विचारेंसाठी पॉझिटिव्ह वातावरण दिसलं, त्यामुळे लढत एकांगी होऊन तिथं मविआस बाजी मारण्याची चिन्ह आहेत. सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये महायुतीनं दिलेले उमेदवार नारायण राणे यांचा विनायक राऊत यांच्यापुढे निभाव लागणं कठीण आहे असं बोललं जात आहे. ठाकरेंप्रती असलेल्या सहानुभूतीमुळे कोकणातून शिवसेना संपवण्याचा विचार करणाऱ्या भाजपाला प्रत्युत्तर देण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी कसून काम केलेलं आहे. किरण सामंत यांना तिकीट नाकारल्यानं ते आणि त्यांचे बंधू उदय सामंत नाराज असल्याच्या चर्चा होत्या. शिवसेनेतील त्यांच्या मतांचा फटकाही राणेंना बसू शकतो. तसं झालं तर राणे परिवारातील उमेदवाराला सलग तिसऱ्यांदा या ठिकाणाहून पराभवाला सामोरं जावं लागण्याची नामुष्की ओढवणार आहे. पण राणेंसाठी महायुतीच्या नेत्यांनी भरपूर ताकद लावलेली असून तिथल्या उमेदवारांसाठी विजयाच्या समसमान संधी उपलब्ध आहेत. नंतर पुढे भिवंडीमध्ये यंदा तिरंगी लढत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातर्फे बाळ्यामामा म्हात्रे, भाजपतर्फे कपिल पाटील आणि अपक्ष उमेदवार म्हणून निलेश सांबरे निवडणूक लढत आहेत. सांबरे साधारण 70 ते 80 हजार मते मिळवतील असं चित्र आहे. कपिल पाटील हे केंद्रात राज्यमंत्री आहेत. या भागातील कोळी आणि मराठा बांधवांचं गणित जुळवून तसेच ठाकरे गट आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मदत घेऊन बाळ्यामामा म्हात्रे निवडणुकीत आघाडी घेतील असा अंदाज वर्तवला जातोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यात सध्या कुरबुरी असल्या तरी मतदानाच्या तारखेपर्यंत हा घोळ मिटलेला असेल असं बोललं जातंय. पुढे पालघरच्या जागेवरही तिरंगी लढत होत आहे. शिवसेना ठाकरे गटातर्फे भारती कांबडी, भाजपतर्फे डॉक्टर हेमंत सावरा तर बहुजन विकास आघाडीतर्फे राजेश पाटील निवडणूक रिंगणात आहेत. अमित शाह, uddhav thackeray या नेत्यांनी आपापल्या उमेदवारांसाठी या ठिकाणी प्रचारसभा घेतल्या. सध्या ठाकरे यांच्याविषयी असलेली सहानुभूती, आदिवासी बांधवांच्या प्रश्नाविषयी भाजप सरकारची उदासीनता यामुळे कांबडी यांची विजयाची शक्यता अधिक आहे. दरम्यान त्यानंतर रायगडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीतर्फे सुनील तटकरे तर शिवसेना ठाकरे गटातर्फे अनंत गीते निवडणूक रिंगणात आहेत. पक्षातील बंडानंतर तटकरेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे राष्ट्रवादी, शेकाप आणि शिवसेना ठाकरे गटात नाराजी आहे. गीते आणि तटकरे हे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत. मतदारसंघातील शिवसैनिकांचा पाठिंबा गीतेंना असल्यानं शिवाय शेकाप आणि आघाडीतील इतर पक्षांच्या मदतीनं गीते तटकरेंवर आघाडी घेतील अशी परिस्थिती मतदारसंघामध्ये आहे. पण तटकरेंच्या समर्थकांनी केलेलं काम पाहता निकालात उलटफेर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील 6 पैकी 2 जागा जिंकण्यात महाविकास आघाडीला यश मिळेल अशी साधारण परिस्थिती आहे.
रावेर, जळगाव, धुळे आणि दिंडोरी या ठिकाणी महायुतीचा उमेदवार कमी अधिक फरकाने विजयी होईल. त्यापैकी नाशिकबद्दल बोलायचं झाल्यास शिवसेना शिंदे गटाच्या हेमंत गोडसे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांच्यात लढत होते. गोडसे यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी, भाजपच्या कार्यकर्त्यांमधील नाराजी, छगन भुजबळ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा निरुत्साह, उद्धव ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती या गोष्टी राजाभाऊ वाजे यांच्यासाठी फायद्याच्या ठरतील. तर गोडसेंचं तिकीट जाहीर व्हायला वेळ लागल्यानं त्यांच्या कार्यक्षमतेविषयी चुकीचा संदेश मतदारसंघात गेल्याचं चित्र आहे. नंदुरबारमध्ये भाजपच्या हिना गावित विरुद्ध काँग्रेसच्या गोवाल पाडवी यांच्यात थेट लढत झाली. गावित या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मर्जीतील खासदार असल्या तरी त्यांच्याविषयी मतदारसंघात काहीसं नकारात्मक वातावरण आहे. त्यांचे पक्षांतर्गत विरोधकही तयार झाले आहेत. मोदींनी गावित यांच्यासाठी सभा घेतल्यानंतर प्रियंका गांधींची गोवाल पाडवी यांच्यासाठी सभा झाली. के.सी. पाडवी यांच्यासह काँग्रेसच्या इतर कार्यकर्त्यांनी ताकद लावल्यानं गोवाल यांचा प्रभाव आणि विजयाची शक्यता वाढल्याचे चिन्ह आहेत. त्यानंतर मुंबईतील 6 जागांबद्दल बोलायचं झाल्यास दक्षिण मध्य मुंबई आणि मुंबई उत्तर या 2 जागा वगळता इतर 4 जागांवर महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. त्यापैकी उत्तर मध्य मुंबईत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचा सामना भाजपच्या उज्ज्वल निकम यांच्याशी होईल. या जागेवर गायकवाड यांची भिस्त शिवसेनेच्या मदतीवर आहे, तर भाजपला अंतर्गत बंडाळीची भीती आहे. काँग्रेसमध्ये एकनिष्ठ राहून केलेलं काम, चांगला जनसंपर्क या गायकवाड यांच्या जमेच्या बाजू असून उज्ज्वल निकम यांना त्या जड जातील अशी सध्या परिस्थिती आहे. पण उज्ज्वल निकम यांची जनमानसातली इमेज तिथं गेम चेंजर ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. दक्षिण मुंबई शिवसेना ठाकरे गटाच्या अरविंद सावंत यांचा सामना शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्याशी होत आहे. तर खासदारकीच्या दांडग्या अनुभवामुळे आणि अडचणीच्या काळात ठाकरेंच्या सोबत राहिल्यानं अरविंद सावंत यांचं पारडे या निवडणुकीत जड असल्याचं बोललं जात आहे. मतदारांशी असलेलं कनेक्शन सावंत यांना विक्रमी विजय मिळवून देईल असं राजकीय जाणकार म्हणतायत. तर उत्तर पश्चिम मुंबई शिवसेना ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांचा सामना शिवसेना शिंदे गटाच्या रवींद्र वायकर यांच्याशी होत आहे. इथले विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर हे शिंदे गटात असून त्यांचा मुलगा अमोल मात्र त्यांच्या विरोधात आहे. मुलाच्या विरोधात असलेल्या पक्ष सहकार्याचा प्रचार करण्याची वेळ गजानन कीर्तीकर यांच्यावर आलेली आहे. वायकर यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या माझ्याकडे जेल किंवा पक्ष बदलणे हे दोनच पर्याय होते, दबाव असल्यानं मी पक्ष बदलला या विधानाचा परिणाम निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. तुर्तास अमोल कीर्तीकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांच्या निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. पुढे ईशान्य मुंबईतील लढत शिवसेना शिंदे गटाच्या संजय दिना पाटील विरुद्ध भाजपच्या मिहीर कोटेचा यांच्यात होते. या लढाईला मराठी विरुद्ध गुजराती, हिंदू विरुद्ध मुस्लिम असं स्वरूप देण्यात आलेलं असून झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन, बिल्डर लॉबीचा वाढता हस्तक्षेप यामुळे ईशान्य मुंबईतील ही निवडणूक भाजपासाठी कठीण झालेली आहे. विद्यमान खासदार मनोज कोटक यांचं तिकीट नाकारल्याचं भांडवल शिवसेना ठाकरे गटाने केलेलं आहे. तुर्तास मोदींच्या रोड शो नंतर ठाकरेंच्या आगामी सभेचा फायदा उठवून संजय दिना पाटील कमी फरकाने का होईना पण निवडून येतील असा अंदाज बांधला जातोय. एकूणातच पाहता विदर्भात 8, मराठवाड्यात 7, पश्चिम महाराष्ट्रात 7, कोकणात 5, उत्तर महाराष्ट्रामध्ये 2 आणि मुंबईत 4 अशा 33 जागांवर महाविकास आघाडी जिंकण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? महायुती सहजासहजी महाविकास आघाडीला राज्यात विजयामध्ये आघाडी घेऊन देईल का? पवार चव्हाण म्हणतात तसं खरंच मविआ 30+ जागा जिंकेल का? सध्याची राजकीय गणित पाहता एकूण किती जागावर मविआचा विजय होऊ शकतो? कुठल्या मतदारसंघात नेमकं कोण विजय होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.